पावसासंदर्भात राज्यात पुढील दोन दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे वेधशाळेनं हा अंदाज वर्तवलाय. तर राज्यात अनेक ठिकाणी पुढच्या दोन दिवसामध्ये मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवलाय. कोकणामध्ये अनेक ठिकाणी येलो अलर्ट हा जारी केलाय. तर कोकणामध्ये तीन ते चार जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलेला आहे आणि राज्यात इतरही ठिकाणी मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज वर्तवलाय. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी सायली पाटील आपल्या सोबत जोडल्यात. सायली, राज्यभरात मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
जी जगदीश, राज्यात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हा वेधशाळेने वर्तवला आहे आणि कोकणाला सध्या येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर यासोबतच पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे आणि कोकण, मध्य महाराष्ट्र तसेच खानदेश या ठिकाणी पण जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सातारा, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल या सगळ्यांनाच आता जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय आणि कोकणाला जास्त करून सतर्कतेचा इशारा हा वेधशाळेकडून दिलेला आहे.
धन्यवाद सायली दिलेल्या या माहितीबद्दल.